नमस्कार मैत्रिणींनो, मी शुभांगी जाधव, Avani कलेक्शनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण लग्न सीझनसाठी खास पैठणी आणलेली आहे. silk कापडमध्ये पैठणी आहे. काठपदरची पैठणी आहे. काठपदरची पैठणी आहे. फुलांची डिझाईन आहे तिच्यामध्ये. जरीचं वर्क केलेले आहे. तर बघा साडी किती सुंदर आहे. किंमत खूप कमी लावलेली आहे आपल्या Avani कलेक्शनमध्ये, मात्र सातशे रुपये प्राइस लावलेले आहे. खूप ऑफरमध्ये लावलेले आहे. ही बघा साडी किती सुंदर साडी आहे. बघा किती छान वर्क केलेलं आहे तिला, जरीचं वर्क केलेलं आहे. काठपदराची साडी आहे. खूप ब्रॉड काठ आहे त्याचे. ही बघा साडी, खूप छान कलर आहे. सध्या ट्रेंडमध्ये हा कलर चालू आहे. खूप ऍक्टिव्ह कलर आहे. ही बघा साडी वर खूप सुंदर आहे. पूर्ण फुलांची डिझाईन भरलेली आहे. हे बघा ब्लाऊज पीस, कलर खूप आहे त्याच्यात. हा बघा पिंक कलर, काठ पदरची साडी आहे. तिची काठ किती सुंदर आहे बघा, पूर्ण भरलेली साडी आहे. हा बघा लाईट लाईट कलर आहे, खूप ऍक्टिव्ह कलर आहे. रिच साडी आहे. हा बघा कलर किती सुंदर कलर आहे.
सगळ्यात कमी.
सगळ्यात कमी रेट लावलेला आहे आपल्या Avani कलेक्शनमध्ये. तर नक्की या Avani कलेक्शनला भेट द्या. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.